आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडेच्या हाती धनुष्यबाण, शिवसेनेचा कार्यकर्ता मेळाव्यात पक्षप्रवेश सोहळा उत्साहात. खोपोली नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, माजी नगरसेवक दिलीप जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेचा कार्यकर्ता मेळाव्यात पक्षप्रवेश सोहळ्यात धनुष्यबाण हाती घेतले. कोणत्याही परिस्थितीत खोपोली नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवायचा आहे, यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे आदेश आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी बोलताना दिला.
सांगतो की मी ज्या पक्षातून आलो त्या कार्यकर्त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो की मला त्यांनी 18 वर्ष सांभाळलं, मला प्रेम दिलं, मला सहकार्य केले, त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलो. त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्हाला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. माझ्यावर विश्वास ठेवून माझे जेवढे कार्यकर्ते आलेले आहेत, मला दिलीप जाधव यांच्याबद्दल बोलायचं झालं तर दिलीप दादा आणि जनार्दन जाधव यांचं कार्य आमच्या मुळगाव आणि पूर्ण परिसरात एक वेगळं कार्य आहे. दादा तर आमच्या घराघरात व्यवस्थित एकदम संबंध असल्यामुळे तळागाळातला कार्यकर्ता म्हणून दिलीप दादा आणि संदीपकडे बघितलं जातं. संदीप आता नवीन सुरुवात करत आहे. संदीपनी सुद्धा स्वतःच्या पायावर उभा राहण्याची सुरुवात केलेली आहे आणि पक्षामध्ये त्याचं संघटन कौशल्य चांगलं आहे दोघांचं, त्याचा उपयोग आपल्या संघटनेला 100% होईल. आणि माझा सुद्धा छोट्या कार्यकर्त्याचा आपल्या संघटनेला खोपोलीच्या नगर परिषदेवर भगवा पडण्यासाठी खारीचा वाटा असणार आहे. एवढं दोन शब्द बोलतो, मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे आणि माजी नगरसेवक दिलीप जाधव यांचा पक्षप्रवेश सोहळ्यासाठी मंत्री भरत गोगावले, खासदार श्रीरंग बारणे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्यानं या निवडणुकीच्या तयारीला कार्यकर्त्यांनी लागावे असा आदेश आमदार महेंद्र थोरवे यांनी दिले. त्यामुळे आगामी काळात विरोधकांना मोठं आव्हान दिलं असल्याची चर्चा खोपोली शहरात सुरू झाली आहे. यावेळी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, भाई गायकर, भाई शिंदे, विजय पाटील, उल्हास भुरके, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, युवासेना प्रमुख रोहित विचारे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, सुमन अवसरमोल, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, पंकज पाटील, दिनेश थोरवे, संतोष मालकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खरं तर खूप 3-4 वर्षापासून चालू होतं की प्रवेश करायचा, प्रवेश करायचा, पण आज योग आला. मला आता खरं तर काय बोलावं ते समजत नाहीये, कारण की मी खूप भारावून गेलेलो होतो. कारण की आमदार साहेबांनी आणि आपण सर्व शिवसैनिकांनी ज्या पद्धतीने मेळाव्याचं आयोजन केलं आणि माझं स्वागत केलं त्याबद्दल मी खूप खूप तुमच्या मनापासून धन्यवाद देतो.
साहेब, मी प्रवेश करायचं कारण एकच आहे की जेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांचं काम बघतो, त्यांनी इरसाळवाडीला आल्यानंतर 1.5 तास चालून जी त्यांनी त्याचा उपवास का काही असताना वरती गेले होते, त्यानंतर दरग्रस्तांची परिस्थिती त्यांना बघायची होती. त्याचबरोबर आपली तर ॲक्सिडेंटसुद्धा एक झालेला होता की 19 अपघातात गेले होते, त्यासुद्धा तेव्हासुद्धा शिंदे साहेब आलेले होते. जास्तीत जास्त चांगली योजना साहेबांनी घरपर्यंत पोहोचवल्या. त्याचबरोबर आमदार साहेब तुमच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की आतापर्यंत 3000 कोटीचा निधी आपल्या खालापूर तालुक्यात आतापर्यंत कुणी आणला नव्हता. आमदार साहेबांबरोबर 3 ते 4, खरं तर आमदार साहेबांचं मी 2014ला सुद्धा काम केलं नव्हतं आणि 2019ला सुद्धा करता नव्हता, पण तरी सुद्धा आमदार साहेबांना मी जेव्हा जेव्हा भेटेल आपुलकीने विचारपूस करायचे, घरच्यांची विचारपूस करायचे, वैयक्तिक काम असेल ते पूर्ण करायचे, सार्वजनिक कामं तर त्यांच्याकडे घेऊन गेलो तर ते कधीच 2 मिनिटात फोन समोर लावून पूर्ण करायचे. अशा या कामाला मी साहेब तुम्हाला सलाम करतो. त्यामुळे मी तुमच्या कामाच्या प्रेमात पडलो. बरेच नेते आता 2-3 दिवसापूर्वी बोलले की कुलदीप शेंडे यांनी आधीपासूनच काम करत होतो, मी युतीचं काम करत होतो, तुम्ही तर युतीचं काम पण नव्हतं केलेलं, मी युती धर्म पाळत होतो. आणि मी आता खोपोलीकरांच्या विकासासाठी आमदार थोरवे साहेबांच्या हातात हात घालून सर्व आमचे जे सिनियर मंडळी आहेत, जे मला तर आता खरं ह्या पक्षामध्ये नवीन येतो असं वाटतच नाहीये, कारण की माननीय बेबी शेठ असतील, अवसरमल साहेब असतील, अवसरमल ताई असतील, सुनीलजी पाटील असतील, की ज्यांनी आम्ही राष्ट्र